असाच एक शकुनी मामा फलटण मध्ये पण साहेब आहे षडयंत्राशिवाय दुसरं कधीच काय सुचलं नाही सातत्याने षडयंत्र काल काल सुद्धा साहेब काल सुद्धा कालच्या प्रकरणाशी दादाचा दूर दूर पर्यंत संबंध नसताना काल सुद्धा ह्या माणसाला त्याच्यामध्ये गोवण्याचं काम त्याच्यामध्ये ओढण्याचं काम त्याच्या मागे मीडिया लावण्याचं काम सातत्याने साहेब करत आहेत या भागामध्ये अनेक जाणते राजे होऊन गेले शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून स्वतःला म्हणत राहिले पण खऱ्या अर्थानं आमच्या शेतकरी बांधवांच्या शेताला पाणी देणारा आधुनिक भगीरथ या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांच्या सोबत उपस्थित आहे एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करूया या ठिकाणी या कार्यक्रमाच्या का निमित्तानं उपस्थित असलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शंभूराजे देसाई या ठिकाणी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे सुपुत्र आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय श्रीमंतराजे भोसले ज्यांनी आत्ताच आपल्या भावना व्यक्त केल्या आणि भावना व्यक्त करत असताना या माणसाची मातीविषयी असणारी तळमळ आपल्या माणसाविषयी असणारी धर्म आणि खास करून ज्या माणसानं खासदार असताना या इतिहासातल्या कुठल्याही खासदारानं केलं असेल त्याच्यापेक्षा अधिकचं काम ज्या खासदारानं केलं आणि आपण सगळ्यांनी त्याला खासदार केलं ते सन्माननीय रणजित दादा नाईक निंबाळकर हे आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रक आणि संयोजक या ठिकाणी उपस्थित आहेत दुसरे एक आमदार आणि माझे मित्र माझे बंधू सन्मान्य राहुलदादा कुल या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार महेशजी शिंदे आमदार अतुल बाबा भोसले आमदार सचिनजी पाटील आमदार मनोज दादा घोरपडे आणि खास करून ज्या अधिकाऱ्याचं मनापासून कौतुक केलं पाहिजे साहेब ते आमचे कपूर साहेब मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन कपूर साहेबांच्याकडे दुष्काळी भागातला जो जो प्रश्न आम्ही घेऊन गेलो त्या त्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका कपूर साहेब आपण सातत्याने घेतली म्हणून आपल्याला मनापासून या ठिकाणी आपलं स्वागत करेन आपल्याला धन्यवाद देईन या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय राम सातपुतेजी सन्माननीय चंद्रकांत पुलकंडवार विभागीय आयुक्त या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष कलेक्टर सन्माननीय संतोषजी पाटील सन्माननीय सी ओ यास्मी नागराजन सन्मानिय फुलारी साहेब सन्माननीय तुषार जोशी साहेब सोलापूर आणि सगळ्या परिसरातून आलेले सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते खास करून या स्टेजवर उपस्थित असलेले आमचे समसेर दादा नाईक निंबाळकर शेखर भाऊ गोरे अप्पासाहेब देशमुख राजन पाटील असे अनेक सन्मानीय वास्तविक उपस्थित आहेत खास करून उपस्थित असलेल्या आमच्या जिजामाला तई या सगळ्यांचं सोबत आपण उपस्थित असलेला बहुसंख्येनं साहेब या दिवसाची वीस वर्ष वाट बघितली आज जो दिवस हा जनसमुदाय दिसतोय यासाठी वीस वर्ष संघर्ष केला वीस वर्ष आम्ही या संघर्षातून या, या दिवसाची वाट बघितली दादा आज खऱ्या अर्थानं आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की जे आपल्या सगळ्यांना अपेक्षित असणारं काम अपेक्षित असणारा जनसमुदाय आणि अपेक्षित असणारं संघटन आज आमच्या दादानं उभं केलं दादासाठी एकदा जोरदार मनापासून मी आमचे पत्रकार बंधू यांचंही स्वागत करतो मला तो दिवस आठवतो साहेब लोकसभेला आमचा पराभव झाला आणि लोकसभेला आमचा पराभव झाल्यावर मी दादाना भेटायला घरी आलो आणि दादा आम्ही दोघं दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी होतं आणि पराभवाचं विश्लेषण साहेब आम्ही केलं नाही दादा ने एवढंच सांगितलं की दादा उद्यापासून बाहेर पडायचं आहे उद्यापासून कामाला लागायचंय राजकारणामध्ये पराभूत माणसाला जास्त दिवस किंमत राहत नाही आपल्याला हा पराभव धुवून करायचा असेल तर आपल्याला विधानसभेची निवडणूक जिंकायचे आणि त्या दिवशी साहेब दादा बाहेर पडले निवडणुकीच्या तिस पराभव झाल्याच्या तिसऱ्या दिवशी दादा बाहेर पडले आणि त्यांनी सुरुवात केली आणि बघता बघता सगळ्यांना अशक्य वाटणार आपल्या सकट सगळ्यांना अशक्य वाटणारा विधानसभेचा विजय दादांच्या नेतृत्वाखाली सचिन दादानी मिळवला आणि खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं फलटण स्वातंत्र्य स्वतंत्र झालं फलटणच्या जनतेला स्वतःचा मत मांडण्याचा अधिकार मिळाला आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी जो संघर्ष केला के त्याला खऱ्या अर्थानं यश आलं आजचा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना आपण सगळेजण पाहतो आपण सगळेच अगदी फलटण असेल खंडा मान खटाव जत कवटे मंका सगळा भाग आज सगळा भाग दुष्काळी भाग आहे आणि या दुष्काळी भागाच्या मुक्तीसाठी सातत्यानं आपण सगळेजण लढा देत आलो खास करून हिंदुराव हिंदुराव नाईक निंबाळकर हो यांनी प्रचंड मोठं कष्ट या भागातल्या दुष्काळमुक्तीसाठी केलं याच्या आपण सगळेजण साक्षीदार आहे पण आज साहेब आम्हाला मनापासूनच आनंद वाटतो एका बाजूला उर्मरी पूर्णत्वाला गेली जे कटापूर अंतिम टप्प्यामध्ये टेंबूचे सगळे टप्पे संपले आपण सहाव्या टप्प्याचं तप नव्यानं काम चालू केलं आणि ते करत असताना निरा देवघर हा प्रकल्प पूर्ण झाला पण निरा देवघर पूर्ण झालं सगळी योजना पूर्ण झाली परंतु साहेब एका बाजूच्या कालव्याचं काम सातत्यानं मागे ठेवलं सातत्यानं आमचा एक भाग पाण्यापासून वंचित ठेवला आणि दुर्दैव असाय साहेब पाणी देणार जलसंपदा खात या फलटणच्या मातीत असताना सुद्धा या फलटणच्या मातीला पाणी देणाऱ्या कॅनॉलचं काम सातत्यानं रकडवलं गेलं या भागाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप केलं पण खऱ्या अर्थानं साहेब आपण मुख्यमंत्री झाला आणि या दुष्काळातल्या जनतेला आणि जाणीवपूर्वक दुष्काळी ठेवलेल्या जनतेला खऱ्या अर्थानं आपल्याकडून साहेब न्याय मिळाला साहेबांच्या साठी एकदा जोरदार हात वळ करून टाळ्या वाजूया साहेब हे तुम्ही नसता तर शक्य नव्हतं हो देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले नसते तर कदाचित ही कामं पूर्णत्वाला गेली नसती आमचा मान खटाव दुष्काळमुक्तीकडे गेला नसता आणि सगळा दुष्काळी दुष्काळ दुष्काळमुक्तीकडे गेला नसता त्यामुळे साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद दिन रणजित दादाचा सा पाठपुरावा साहेब मला खासगीत म्हणायचे काय बाबा एकदा डोक्यात घेतलं की सोडतच नाही आणि दादानी सातत्याने त्याचा फॉलोअप केला सातत्यानं त्या कामाच्या पाठीशी उभे राहिले कामाशी राहिले कामाच्या पाठीशी राहिले आणि आपण सगळेजण बघतोय की आज हा सगळा भाग दुष्काळमुक्तीक्र जाताना आपण सगळेजण बघतोय त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये साहेब प्रचंड मोठा संघर्ष दादानी केला प्रचंड मोठा संघर्ष आम्ही केला साहेब सातत्यानं सातत्यानं सत्ताधारी आणि विरोधातल्या लढाईचा संघर्ष आम्ही अनुभवला साहेब माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता जेव्हा समाजसेवेमध्ये काम करतो राजकारणामध्ये काम करतो साहेब काय माहिती नाही परंतु संकटावर सोबत लढण्याची शक्ती आम्हाला या मानकटाच्या फलटणच्या मातीतच आम्हाला आहे त्यामुळे संघर्ष झाला नाही झालेल्या कामात कधीच आनंद मिळत नाही त्यामुळे संघर्षातन ज झालेलं काम असतं संघर्षातन मिळालेलं पाणी असतं संघर्षातन मिळालेला विजय असतो त्याचा जो आनंद असतो याच्यापेक्षा वेगळा कुठलाही आनंद असू शकत नाही म्हणून सातत्याने आम्ही संघर्ष केला साहेब आणि या संघर्षाचं फलित म्हणून आज माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता साहेब एका शेतकऱ्याचं पोरग एका रेस्टनिंग दुकानदाराचं पोरग साहेब बघता बघता चार वेळा आमदार झालं आपण आशीर्वाद दिले सातत्यानं संकटात आमच्या पाठीशी आपण उभं राहिला आणि आज एका सामान्य घरातल्या मुलाला राज्याचा ग्राम विकास खात्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी आपण साहेब दिली आणि आम्ही जनतेच्या सेवेमध्ये साहेब आपल्या जनतेची सेवा करतोय साहेब आपल्यासारखं नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं म्हणून आज महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखी असंख्य मुलं आहेत राजकारणामध्ये साहेब कधीच यशस्वी झाली नसती किंवा कधीच त्यांना राजाश्रय मिळाला नसता कायम संघर्ष करायला लागला असता साहेब आपल्या आशीर्वादाने आमच्यासारख्या युवकांना आज काम करण्याची संधी मिळते म्हणून मिळालेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न सातत्यानं साहेब आम्ही केला या ठिकाणी आपण बघतो हा जनसमुदाय बघितल्यानंतर साहेब अनेक लोकांची झोपता अगोदर सोडालेली आहे साहेब रामायण झालं महाभारत झालं अनादिकालापासून अनादी कालापासून जी युद्ध झाली त्या प्रत्येक युद्धाला एक शकुनी मामा कारणीभूत होता असाच एक शकुनी मामा फलटण मध्ये पण साहेब आहे षडयंत्राशिवाय दुसरं कधीच काय सुचलं नाही सातत्याने षडयंत्र काल काल सुद्धा साहेब काल सुद्धा कालच्या प्रकरणाशी दादाचा दूर दूरपर्यंत संबंध नसताना काल सुद्धा ह्या माणसाला त्याच्यामध्ये गोवण्याचं काम त्याच्यामध्ये ओढण्याचं काम त्याच्या माग मीडिया लावण्याचं काम सातत्याने साहेब करत आहेत पण मी सातत्याने सांगितलंय षडयंत्रकारी कधीही जिंकला जी नाही षडयंत्र कार्याला मिळालेलं जे समाधान षडयंत्रात असत ते तात्पुरतं असत ते कधीच चिरकाल टिकत नाही म्हणून या षडयंत्रकारी माणसाला आज घरी बसायला लागले वारंवार साहेबांच्या दारात जाऊन बसायला लागतं याला कारण तेच आहे साहेब सातत्यानं आम्हाला सांगतात सबुरनं घे जय थांब सातत्यानं साहेब तुम्ही आम्हाला थांबवले साहेब तुमचा आमच्यासाठी तुमचा शब्द प्रमाण आहे तुम्ही उद्या सांगितलं सगळं सोडतं सगळं सोडायची तयारी आहे पण साहेब हे गोष्ट मी आपल्याला सांगेन जिवंत माणसाची खोड जोपर्यंत स्मशानभूमीत जाईपर्यंत जात नाही ती खोड कधीच जाणार नाही सातत्यानं होत राहणार साहेब सातत्यानं आम्ही संघर्ष करत राहू आपण जोपर्यंत सांगताय तोपर्यंत संघर्ष करत राहू त्याच्यामध्ये आम्ही कुठं कमी पडणार नाही पण या ठिकाणी बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवू आजचा दिवस आपण वेगवेगळ्या कारणासाठी किंवा कुणावर तरी बोलून घालवा असा नाही मला मनापासूनच आनंद आहे आज अनेक योजना मार्गी लागल्या दादा खऱ्या अर्थानं या फलटणचा विकासाचा जो संकल्प आपण केलेला आहे आणि जो संकल्प करून आपण काम करत आहे आपल्याला मनापासून धन्यवाद मला कधी कधी वाटायचं दादा आता कसं होणार पण दादा माझ्यापेक्षा हुशार निघालाय सेशन कोर्ट आणलं कधी जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी कार्यालय आणलं काही समजलं नाही असंख्य प्रकल्प या भागामध्ये दादानी आणलं एमआयडीसी आणली या भागातल्या सगळ्या प्रश्नासंदर्भात त्या माणसांनी लढाई केली रेल्वेचा प्रश्न मार्गी लावला कधी कल्पना केली नव्हती कुणी अशा सगळ्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका दादा आपण घेतली एका युवकाला आमदार म्हणून काम करण्याची संधी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळाली आणि त्या माध्यमातून आपण दोघं मिळून आता या भागाचा विकासाचा संकल्प करून काम करताय मी दादा सातत्यानं आपण दोघं मित्र आहोत आपण बंधू आहोत सातत्यानं एकमेकाच्या दुःखात संकटात जेव्हा कधी संकट आलं कधी सुखात आम्ही कमी असो पण जेव्हा जेव्हा कधी संकट आलं तेव्हा त्या ते संकटात ते आम्ही सातत्यानं सोबत राहिलो आणि म्हणून आज आम्ही सगळेजण या ठिकाणी पोहोचलोय आपल्याला एवढंच सांगेन अरे हा दादा जर दा खासदार असता तर माझ्या जागेवर दादाच मंत्री असता ठीक आहे जे घडलं ते घडलं पण ही लढाई इथं थांबणार नाही आता फक्त लढायला सुरुवात झालेली आहे आपला जो मनामध्ये संकल्प आहे तो संकल्प आपण पूर्ण करूया एवढंच आजच्या दिवशी सांगेन साहेब आपण आलात आपल्याला मनापासून धन्यवाद आणि आपण ज्या पद्धतीनं या महाराष्ट्राला पुढे घेऊन जात आहे तो महाराष्ट्र दुष्काळमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही कारण आम्हाला दुष्काळ पाण्याशिवाय दुसरं काय साहेब कळत नाही पण आम्हाला खऱ्या अर्थानं एक आधुनिक भगीरथ मिळाल्याचा जो आनंद आहे याच्यापेक्षा दुसरा आनंद असू शकत नाही पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने आपण आला मी खात्रीनं सांगतो आजची सभा ही फलटणच्या इतिहासातली सगळ्यात मोठी सभा आहे पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद सन्मान्य जयाभाव एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे जयाभाऊ